स्वर्गीय संतोष देशमुख हे मस्साजोग गावचे 3 वेळा सरपंच होते. ते कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते होते? तर ते नमिता मुंदडा जे भाजपचे आमदार आहेत केसचे, त्यांचे ते बूथ प्रमुख होते. म्हणजे ते भाजप RSSच्या बाजूने होते, हिंदुत्वाच्या बाजूने होते. परंतु त्यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर एकही भाजपचे कार्यकर्ते, RSSचे कार्यकर्ते त्यांचा साधा श्रद्धांजलीचा स्टेटसही ठेवत नाहीत. बांगलादेशमधील हिंदूंसाठी तुम्ही स्टेटस ठेवतात, परंतु तुमच्याच पक्षाचं व तुमच्या संघटनेचं काम केलेल्या कार्यकर्त्यासाठी कुठं आहे तुमच्या सद्भावना? कुठं आहे तुमचा विवेक विचार मंच? का गायब झालेत सोशल मीडियावर तुमचे पोस्ट? निदान माणुसकीच्या नात्याने तरी तुम्ही बोलले पाहिजे होते. गुन्हेगारांना कोणतीही जात, धर्म, पक्ष नसतो. गुन्हेगारी हीच एक वेगळी जात आहे आणि एक वाईट प्रवृत्ती आहे आणि ती आपण नष्ट केलीच पाहिजे. परंतु अशा घटना घडल्यावर तुम्ही कुठं बिळात जाऊन लपून बसतात.